Good morning. सूर्य बघा किती मस्त आहे दिसतोय. शंभू सन कुठे आहे? हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो आम्ही आलेलो आहोत बाहेर. कुठे आलाय?
सायकार धाब्याला आलोय. सायकार धाब्याला आम्ही चाललोय आता, वेगळ्या ठिकाणी चाललो आहे, ते आम्ही सांगूच पुढे जाऊन तुम्हाला. Stay tune.
आणि इथे येऊन सायकार धाब्याला येऊन काही खाणार नाही असं तर होणार नसतो माझं, कारण बऱ्याच दिवसानंतर संधी मिळाली. काय आपण खूप दिवस झाले गाडीने आलोच नाही नाशिककडे.
हा, आम्ही आलो एक दोन वेळा, तू नव्हती आलेली.
आणि नाही सायकारला पण येऊन खूप दिवस झाले असं म्हणते मी.
हो.
त्यामुळे जसं दिसलं तसं मी शंभू म्हटलं, शंभू इथे थांबायचं सायकार धाब्याला खूप मस्त असतं आऊ. <laughs> सो आता मी आणि शंभू खाणार आहे, बाकी सगळेजण नाही म्हणे. आपण काय तुला माहितीये काजलला मदत करावी लागणार आहे, थंडी वाटते बाहेर. सो गुळाचा मस्त शिरा असतो इथे. वाव, खाव खाव, गरम आहे, फार गरम आहे. आणि या आता मी हे खाणार आहे, वडा रस्सा म्हणतात काहीतरी याला.
गुळाचा शिरा अतिशय छान आहे. शंभू घे बेटा, कसा आहे शिरा? आवडलाय म्हणून खातोय. काजलबाई वडा रस्सा खाऊन राहिलाय. चलो द्या, तुम्हाला काही झेपणार नाही आहे ते पूर्ण, ते मलाच खावं लागणार आहे नंतर.
एवढं क्वांटिटी मला असं वाटलं नव्हतं. हे बघ शंभू, असं पुसायचं, घे तोंड पुस. खाऊन पिऊन झालंय. शंभू टिश्यूने कसं तोंड पुसायचं? शंभूने टिश्यूने हात कसा पुसायचा, तोंड कसं पुसायचं शिकून घेतले. आणि थोडस आम्ही आमचा शिरा पार्सल घेतलेला आहे. राजांना आमच्या एवढं सकाळी खाल्लं नाही, गेलं नाही राजांना. राजे, ओ राजे कुठे पाहताय? आज राजे आणि मी same matching matching pink pink. हा बोला काय? पिंकी पिंकी पिंकी.
नहीं रहना
दूजा बन के
एक ही सांस अलग नहीं ले, एक ही सांस
रंग में मुझको रंग दे धीमे रंग दे मुझको रंग दे, मुझको रंग दे, रंग देना रंग देना रंग देना. हायवेने जात असताना हे बघा या कशा बसलेल्या आहेत आणि आजूबाजूने किती सामान ठेवलं आहे त्यांनी.
गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक.
आता आपण ज्या शाळेतला झेंडावंदन बघितला ना, त्या शाळेतल्या विद्यार्थिनी लेझिम सादर करणार आहे. सो याला भारत माता बनवलं असेल. हम्म. <laughs> मी असे बसलो आहेत. शंभूराजांचे आता लाडू खाणं चाललंय. पप्पा कुठे गेले ना?
येत आहे.
येतात ते. हा राहू द्या सध्या.
वा,
वैयक्तिक क्रीडा प्रकारात लिंबू चमचा कृष्णा घोटेकर.
चला, झेंडा वंदनाला मी फक्त पहिली ते चौथी जायची, कारण आमच्या शाळेमध्ये मस्त खाऊ मिळायचा म्हणून. पाचवीला मी एकदा गेले, काहीही मिळालं नाही. त्यानंतर मी सर्रास कधीच गेले नाही. तू जायचा का झेंडा वंदनला?
हो हो जायचो मी.
आणि मला तर झोपरी होती, त्यामुळे मला काही नाही. मी पहिली ते चौथी आमच्या शाळेमध्ये माहितीये का, ऑरेंजच्या गोळ्या, अजून शेव <laughs>
नाही, आम्हाला काही फारसा मिळायचा नाही.
मिळत होता मला चौथीपर्यंत द्यायचे, त्यामुळे मी चौथीपर्यंत गेली. त्यानंतर आपण गुल्ल्या मारल्या, सरळ सुट्टीचा दिवस म्हणून साजरा केलाय बाबा मी तर. आता शंभूचं शंभूला माहिती काय होणार आहे. त्याला आवाज दे छोटा आबूला, आवाज दे, you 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 करा. ए शंभू आलो दे, आलो आलो आलो. <laughs> हम्म आबू आहे हो. वर गावला आलो होतो आणि आता निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. शंभू राजे, ओ राजे, सकाळी आमचे राजे झोपले होते ना निघालो तेव्हा, त्यामुळे ब्लँकेट वगैरे सगळं घेतलं होतं आम्ही. जरा सकाळी आम्ही लवकरच निघालो होतो.
वेण्या घालतोय दोन्ही हातांनी.
खोटं नको. सो गाईस, चले हम कहाँ चले? आता आम्ही चाललेलो आहोत सावरगाव वरून पिंटी इकडे. हमारा प्लान चेंज हुआ है, हम पहले जाने वाले थे घर.
अगं रस्त्यात
तर जाता जाता चाळीसगाव येतो. पिंटीताईचं कधीच चाललं होतं घरी या घरी या. तर आज सव्वीस जानेवारी आहे आणि त्यांच्या पोरांनाही सुट्टी असते, ज्या कोणी कॉलेजलाही जाणार नाही आणि कोणी शाळेतही जाणार नाही, त्यामुळे म्हटलं चला आज भेटूनच घेऊया. तर आता आम्ही सगळेजण चाललोय पिंटीताईच्या घरी. आम्ही आलोय आता पिंटीताईच्या घरी. याचं चाललेलं आहे प्रसाद दादाचं सारखं सारखं खेळणे देणं. काय खेळणार आहे काय माहिती. शंभू बैस ना ट्रॅक्टर ट्रकवर बसून दाखव मोठ्या.
राहू दे त्या पोळ्या, तुम्ही बरोबर घेऊन जा.
संध्याकाळी का?
तुला सांगितलं.
सो पिंटीताईचं चाललंय स्वयंपाक करणं.
जाऊ दे, आज सकाळी सकाळी जा आता.
काय केलंय आज?
मेल ठेवलाय काय नाही पुऱ्या करतोय म्हणजे.
हो कढी खिचडी ते चाललंय आता पुऱ्या होणं आणि ते तयार आहे भरीत.
असं माहित असतं ना मी
कोणाला मारतो पाहिजे?
छ कृष्णाचं चाललंय ते आमच्यासाठी करणं भरीत पुरी. शंभू लाईट लाव बरं.
हा, तिसरं बटन, तिसरं तिसरं.
यांची चालली आहे मस्ती. आणि ना बाहेर बघा कसं मस्त चिमण्या आल्या इथे. आता एकच दिसते बघा, सगळ्या एक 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 गोळा होता ते. माझं झाड आहे घरचे लिंबू असे मस्त आहे. आता ते हिने तोडले छकुलीने. आता हा तर छोटू आहे, मस्त एवढा मोठा पिवळा पिवळा लिंबू तोडला तिने. भरपूर लिंबू आहे. गुल हम्मा म्हैस. असं मस्त मोकळं घर आहे आणि हवेशीर घर आहे. म्हणजे उन्हाळ्यात कसं छान वाटेल हवा सगळीकडनं आली की. सो गाईस चला सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. आता मी, अंकुर, पप्पा आम्ही तिघ जण बसतोय. जेवण झालेले आहे, आता झोपायची <laughs> सुविधा झाली आहे. आता थोडा वेळ पडतो, कारण आम्ही ना आज सकाळी सावरगावला जायचं होतं दर्शनाला, त्यामुळे खूप लवकर पाच वाजता नाही, घरातनं सहाला निघालो पण चार वाजता उठलो होतो. बंड्या ओ माझी बंडी माझी बंडी माझी बंडी झोप येते चल.
बाहेर फिरता का मग?
शंभूराजे तर झोपले आणि आता आम्ही बघतोय पिंटीताईच्या लग्नाचा अल्बम. आता याच्यामध्ये ना सगळे यंग होते, आता त्या गोष्टीला झाले वीस वर्ष. हे बघा आता मी तुम्हाला दाखवते. कुठे बाबा, बाबा कुठे? हे पाय बाबा, मोठी काकू, हे नाना, हे स्पष्ट दिसतंय बघा नाना. आता इथे मला हा हे बघा, हे पप्पा बघा काय चमकतंय.
अक्का मावशी ना.
हे बघा पप्पा, शंभूचा स्वप्नील काका हाय. स्वप्नील काकाच्या मागे हे आप्पा आहे बर का.
तुझं लग्न किती साली झालं?
हे बघा इथे हा आप्पा.
किती साली झालं तुझं लग्न?
दोन हजार चार.
ही अबोली घोड्यावर बसली, तिच्या मागे स्वप्नील दादा. हा ना
हा काढ. त्याच्यात मी
दाखव अगो बाई. हा गेला का झोप बाबा तू पण जरा.
हा मी आहे.
मला दुपारी झोपत जा मग.
अंकुर, ही अबोली.
अगं नाही, शाळा राहते ना. नाही ना, मग ती पट्टी लावल्या झोपवायचं नाही ना.
नाही का?
किती लहान लहान होतो आम्ही तेव्हा.
कान पडला पाहिजे.
हम्म.
हो, हा, मी पाहिला वाटतं तुझं काहीतरी फोटो
हा मंदार दादा आहे.
हा माझा नाही आहे, दीदीचा आहे.
कुठेतरी.
ही मावशी आजी, वंदना काकू,
स्टेटसला होतं का? रंगवलेला कोणी ठेवलं होतं का?
नाही नाही, मग ठेवला होता त्या देवीचा.
आत्या, ही पिंटीताई,
तो याचा. दुसरा काढलाय कृष्णाचा.
ही आई, अक्का, हे काकू आजी आहे, म्हणजे आत्यांच्या सासूबाई, आणि अरुणा काकू आहे.
हम्म. हम्म.
हे मधुबनचं घर आहे.
चकली खाऊ.
हा. अगं एक हातात बिस्किट आहे ना, कर त्या ताईला, कर त्या ताईला
कर कर.
भाऊ, आजोबांना त्यांना कर ना नमस्कार.
कर.
केला केला.
केला केला. मामाला केला? मामा मामी पण मोठे.
<laughs>
हा.
अरे फक्त असं असंच करायचं फक्त.
नुसतं दुरून.
डोकं
असं नाही करायचं, असं करायचं.
हा.
असं करायचं.
शंभू तर इतका आहे, शंभू एका हाताने करतो का रे?
हा. हम्म.
एक पाय नाही तर काय करतो, एक पाय एक हात याला, डावा हात याला तर उजवा हात याला.
एक पाय तुझा, एक हिचा.
दोघेला बापाचं
द- एका वेळेला दोघी नमस्कार. चल शंभू, बाय करून दे सगळ्यांना.
त्यांना आम्ही नंतर येऊ.
तिला बाय कर, आत्याला बाय कर.
शंभू बाय करते आत्याला, दादाला, ताईंना.
बाय.
बाय. बरी त्यांना सुट्टी लागली की पाठवून दे का पोरींना.
काय झालं ना घे
ये आणि बाय कर सगळ्यांना. चला चला, आम्ही आता गाडीत बसलोय, आता निघतोय.
कर बेटा.
बाय कर शंभू.
शंभू बाय. शंभू
याला बिस्किट नका देऊ मग.
बाय करून दे, बाय करून दे. नको बरं, आता तो थोडा बिनसलंय.
झोप आली का? नाही, नको, त्याचं डोकं का फिरलं सगळ्याचं.
बाय. शंभू
बाय कर तिला, हा त्याला बाय कर.
शंभू बाय कर बेटा.
पटकन बाय कर, पटकन बाय कर.
चला बाय बाय.
या अजून बरं का ग.
हो हो, येऊ येऊ.
हो चालेल. हो.
असं मुक्कामी या मस्त. चला, पोचल्यावर फोन करा बरं का.
हो हो.
हो.
मुक्कामी म्हणजे झोपायला ना?
<laughs>
हो मग.
झोपलो ना.
आता मी रात्रीची झोप.
रात्री.
<laughs> हं.
दिवसाची झोप नाही. चला बाय बाय.
हो, बाय बाय.
सकाळी जाताना छान उगवता सूर्य बघायला मिळालं, तर आता घरी जातोय रिटर्न पिंटेताईकडून, तर मावळता सूर्य बघायला मिळतोय. मस्त. चलो चले, जळगावला एंट्री आहे आमची. सो गाईज, आज होतं सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. तर प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.